तरी राहू दे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे स्वराच्या दुनियामध्ये. आणि आमचा नेहमीचा प्रॉब्लेम असतो काय सांगा तुम्ही तुम्ही पण कधीतरी बोला, सगळंच मी बोलायचं का? चला तुम्ही पण बोला, या लवकर लवकर लाईव्हवर. आज हे लोकेशन ऑफिसचं दिसत नाही येणार, नाही दिसत because I am at home. Issues is Western line. Open the train check to check running status. Okay. Like केल्याबद्दल धन्यवाद.
कोणी आहे, काय आहे, कसं आहे मला नाही माहिती, बस लाईक केले सो. आणि.
कुणाच्या इकडे पाऊस पडतोय? आमच्या इकडे पाऊस पडतोय बरं का, मुंबईमध्ये पाऊस पडतोय. अं, <laughs> पावसाच्या शुभेच्छा तुला पण. तुमच्या इकडे पण पडतोय का रुपेश? आमच्या इकडे पाऊस पडतोय, खूप खूप पाऊस पडतोय. काल गावाला पाऊस पडला, आज इकडे पाऊस. काय विशेष काय आज पावसाचं? वीस तारखेला पाऊस सांगितला होता. अं, सिद्धार्थ हाय. शताली शताक्षी, मी लाईक फर्स्ट. हो धन्यवाद, thank you so much. चलो, तुम्ही पुण्याला नाही जाणार का? नाही जाणार मी पुण्याला. हो हो धन्यवाद. काय करत आहे? जेवण बनवतीये दादा. हो चला, खूप पाऊस आहे, खूप खूप पाऊस आहे. अं, ताई आज ऑफिसवर नाही का? एवढ्या लवकर कसं आलात आणि एवढ्या लवकर? अं, स्वराचे पप्पा बघून घ्या, सगळ्यांना स्वराचे पप्पाला बघायचे असतात, त्यांना बघून घ्या आधी. ओ कधीतरी हाय करत जावं आपल्या युट्यूब फॅमिलीला, त्यांना लई अपेक्षा असते स्वराचे पप्पा बघायचे. नेहमीच म्हणतात की तुम्ही एकट्याच असता, तुम्ही काही पण करा, मला इंटरेस्ट नाही तुमच्यामध्ये. हो एवढं लवकर जेवण बनवते ना, मला पण सरप्राईज आहे. मला नाही कुणाचा राग.
अं, जेवण बनवते मी. हाफ डेने घरी आले आज. ताई साहेब तुमचं संपूर्ण नाव काय? समाधान. आपले गाव कोणते? अरे किती प्रश्न, किती प्रश्न. हो हो हो, सांगते सांगते. आमच्यासाठी नाही बनवत का तुम्ही? अं, नाही बोलत का ताई? हो, यायचं का तुला पण? तुला यायचं? हम्म किती नीच ना, कधी सुधरायचे ना. छी. तुला लागली वाटतं पावसामुळे तुझ्या पोटात जुलाब झाले. अं, माझं गाव पुणे पण मी राहते मुंबईला. हो माहिती, फेक आयडिया आहे. बोलायचे आहे का? अहो मी बोलतेच आहे, येऊ का तर या. आज स्वयंपाक ह्याच्यासाठी करते कारण की स्वरा गावावरून येणार आहे. स्वरा गावाला गेली होती, ती येते गावावरून, त्यासाठी स्वयंपाक बनवते. अं, त्यामुळे लवकर स्वयंपाक, जो माझा रात्रीचा अकरा वाजता स्वयंपाक व्हायचा तो आज लवकर आहे. अं, पुण्यामध्ये कुठे? हॅलो सगळ्यांना. स्वरा गावाला गेलेली तर ती आता येते. ती लोक आता पोहोचलेत मे बी नवी मुंबईमध्ये आणि तिकडं खूप पाऊस आहे, रश आहे खूप तिकडं. निघालेत रात रात्रीच म्हणते निघाले, दोन वाजता निघालेत ते. काय करता? समाधान सोनवणे जेवण बनवतीये. अं, काय बनवता मॅडम? पनीरची भाजी बनवते. आणि वैभवला लई स्वराचे पप्पा बघायचे होते ना, तो बघितलं का? त्यांना काही इंटरेस्ट नाही. तुम्ही लोक लाईव्हला या, तुम्ही लोक बोला, नाही तर नका बोलू, ते आपले बिझी असतात. त्यामुळे काय प्रत्येक प्रत्येक बायकांनी नवऱ्याला सोशल मीडियावरती आणायचं नसतं. मच्छी नाही बनवत आम्ही, आमचे घरचे व्हेजिटेरियन आहेत, म्हणून मी लवकर घरी आले. स्वराला बघायला भेटेल ना आता, येईन तवा. शताक्षी येईल आज, येईल आज म्हणजे ऑलमोस्ट आलेली आहे अर्ध्या रस्त्यात. पाऊस खूप आहे ग. तुम्ही खात नाही का? आम्ही खातो पण आमचे घरचे व्हेजिटेरियन आहेत, त्याच्यामुळे व्हेजिटेरियनच बनवते. खातो आम्ही. व्हेरी बाद व्हिडिओज. ओके, कळलं सगळ्यांना? बॅड व्हिडिओ, हो व्हेरी बॅड व्हिडिओ. वहिनी तुमचा स्वभाव एक नंबर आहे. धन्यवाद बरं का दादा.
धन्यवाद. नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी. किती वाजता वाजेपर्यंत येईल? बाळा ती ना आता सध्या नवी मुंबईमध्ये आहे आणि पाऊस खूप आहे, तर मला असं वाटतं सगळीकडं झाडं वगैरे पडलेली असतात. पनीर मसाला, हो पनीर मसालाच बनवते. झाडं वगैरे सगळीकडे पडलेली असेल तर मी फोन केलेला, तर पोचेल एक दीड तासामध्ये. पाऊस कमी व्हायला पाहिजे मग पोचल व्यवस्थित. ड्रायव्हरला पण गाडी चालवताना विचार करून चालवायला लागते ना. काल पुण्यात पाऊस पडत होता, आज मुंबईत. लाईक नाही करणार, व्हिडिओ काढेल, लाईव्ह करेल. तसं पण तिला नाही आवडत लाईव्ह. आम्ही पण येतो खायला. हो या ना खायला. जेवण जेवणाला कोण नाही म्हणतं का? आणि स्वराचे पप्पा जाताना सगळे घरात दोन फॅन आहेत, दोन्ही फॅन चालू ठेवून गेले. प्रकाश, पाऊस चालू आहे का? हो दादा, खूप पाऊस चालू आहे मुंबईला. Thank you. जेवण अशी गोष्ट त्याला कोण नाही म्हणतं का? Welcome. त्याचीच तयारी चालू आहे, त्याच्यासाठी दुपारी घरी आले आणि काही फायदा नाही, येऊन जेवण केलं आणि झोपले. मस्त. ताई प्लीज लाईव्ह करा ना ती आले. हो हो करेल, तिचा मूड बघून. Have enjoy. हो एन्जॉयच. थांबा जरा, फॅन बंद करू द्या, नाही तर ते ते गेले सगळे पंखे चालू ठेवून. रात्री नऊ वाजता लाईव्हला भेटू. हो हो नक्की स्वप्नील, नक्की. नेटवर्कचा इश्यू आहे, दोन तीन दिवस झाला खूप नेटवर्कचा इश्यू होता, खूप म्हणजे खूपच होता हो. त्यामुळे लाईव्हला यायचं. आज ऑफिसला गेले नाही का? श्याम, तू कसं काय आज लाईव्ह वरती आला? ऑफिसवरनं जाऊन आले, आज हाफ डे आणि मी जेवण बनवते. तुला शॉक बसला असेल, मी ह्या टायमाला चक्क जेवण बनवत होते तर जाऊन आले. मस्त एकदम. कसं काय रेस्ट? रेस्ट नाहीये, मॅडम येत आहेत आमच्या ना. तर मी जर ऑफिसमध्ये असते, मी सुटले असते नऊ वाजता, त्याच्यानंतर मी जेवण वगैरे कधी बनवलं असतं? ती लोक घरी आले असतील, त्यांना मी असं उपाशी ठेवलं असतं का? त्याच्यामुळं.
कळलं? म्हणून मी आत्ताच जेवण बनवून घेतलं. स्वरा येतोय, स्वराचा मामा येतोय, अशी पूर्ण फॅमिली येते. आणि इकडे पाऊस आहे. हे जस्ट आत्ताच चालू केलं, एक दहा मिनिटं झाले. तुला माहिती इकडे पाऊस आहे श्याम, मुंबईत. धो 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 धो. गरम पाणी, गरम पाणी. लाईव्ह आत्ताच चालू केलंय. तू कसं काय आज लाईव्हला आला चक्क? म्हटलं चला, खूप दिवस झालं लाईव्ह वरती नाही. खूप दिवस म्हणजे तुम्ही लोक दिसले नाही मला. कस्तुरीच पान तू. नितीन गायकवाड हाय. काल आमच्याकडे पाऊस होता. हो, महाराष्ट्रात मला वाटतं ऑलमोस्ट सगळीकडे पाऊसच पडतोय. आमच्या इकडे पण ना. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. बोला, बाकी काय म्हणता? श्याम कुठं ऑफिसमध्ये की कुठे असतो? आमच्या इकडे पाऊस होता, आमच्या इकडे पण पाऊस आहे. तर पनीरच्या भाजीमध्ये काय काय टाकतात मला सांगा बरं का. निरंजन हाय. श्याम नऊ वाजेला लाईव्ह येणार आहे का काही माहित नाही. मला कोणी सांगेल का? रेसिपी शेअर करेल का? प्लीज मला सांगा बरं का सगळ्यांनी. खूप दिवस झालं. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. निरंजनला हाय. बघू, येणार ना स्वरा, येणार बरोबर. अं, प्रकाश दाडस मुंबईवरनं आहे. तुम्ही कुठून आहात? कुणी सांगितलं तुम्हाला पनीर मसाला बनवा? पनीर मसाला नाही बनवत, हम्म, मटर पनीर बनवतो. हॅलो नैनवी, मला स्वप्न पडले की तू लाईव्हला आहे, या कारणाने तुला काय तुझ्या लाईव्हला आलो. खोटारड्या का खोटं बोलतो?
मी लातूरकर. ओके दादा, thank you. एवढं लांबून व्हिडिओ बघितल्याबद्दल, लाईव्ह बघितल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. बाय श्याम. श्यामला लई घाई झाली जायची. पाऊस दाखवा बाहेरचा. शेळके पप्पू. पाऊस गेला. तुम्हाला पाऊस बघायचा, लई इच्छा आहे पाऊस बघायची. दाखवते. पाऊस गेलाय. काय बनवणार हे बघा. आता बघा थोडस आभाळ कसं दिसतं बघा, दिसतंय का? पाऊस गेला आता थोडासा. ग्रेट रिव्हर्स हाय. छान आहे वातावरण. वातावरण काय छान आहे. खिड खिडकीतनं काय दिसतंय? काहीच नाही दिसत. हॅलो ग्रेट रिव्हर्स. एवढं काय खास असं दिसत नाही वातावरण, कारण की आमच्या खिडकीतनं काय नाही दिसत. याची गॅलरी, त्याची गॅलरी, शेजारच्याची गॅलरी असंच दिसतंय. आणि घरात जिरा असून पण मी पडेल मोबाईल. हो, मोबाईल पडेल. मी तुला खूप मिस केलं ताई कालपासून. आणि लगेच जातोयस ना. Thank you. Miss केलं म्हणून तू जातोयस. मला मिस करून तू जातोयस म्हणजे तू किती हुशार आहेस. अरे बापरे. आज खूप लवकर. हो रोहित फुंडे, लवकर आहे लाईव्ह, खरंच लवकर आहे. आणि सगळ्यांना शॉकिंग असेल जे नवीन सबस्क्रायबर असेल त्यांना, तुम्ही बस काय एवढा लवकर आले. नाही, जे रेग्युलरचे सबस्क्रायबर असेल त्यांना सगळ्यांना शॉक कसं पडला असेल की मी एवढं लवकर लाईव्ह कशी आले. हो हो. काही हकीकत मूवी पाहत आहे अजय देवगणची. ओके, तेच बोला. तुम्ही ना रोजचे सबस्क्रायबर असेल त्याच्यामुळे तुम्हाला असं माहिती आहे. लवकर लाईव्ह. आज सुट्टी नाही, हाफ डे घेऊन आले.
सांगते का लवकर लाईव्ह वरती. माझी स्वरा गावाला गेली होती तर ती येते. तर माहिती आहे ना तुम्हाला माझा रोजचा कामावर नाही यायचा टाइम किती ना उशीर आहे, नऊ वाजता. तोपर्यंत ती पोचून जाईल तिथं. मी म्हणून मी आज आले. कुठे काम करता तुम्ही? सर्व्हिस सेंटरमध्ये कामाला आहे मी गाड्यांच्या. आणि आमच्या मंदारनी मला मगाशी फोन केला, मॅडम मला लई भीती वाटते. म्हटलं काय आलं? मग पाऊस पडतोय त्याच्यामुळे लाईव्हला आले लवकर. आणि आत्ता पण लाईव्हला येऊन मी स्वयंपाकच करते रोहिता. मी तोच आहे ज्यांनी तुम्हाला लाईव्ह मध्ये उखाणा घ्यायला लावला होता. हो धन्यवाद, माहितीये मला, ओळखलं मी तुम्हाला. आणि जेव्हा पण तुम्ही माझी लाईव्ह बघता तेव्हा मी स्वयंपाकच करत असते. कुठे राहता? मी राहते मुंबईला. तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता? हा यार, स्वयंपाक आणि मी असं म्हणजे घरात असलं की असं वाटतं आपलं किचन आणि आपण बस. मी अहमदनगर शेळके पप्पू. प्रकाश लवकर स्वयंपाक करताय. हो खरंच लवकर स्वयंपाक करते मी. जो स्वयंपाक मी रात्री नऊ दहा नऊ दहा नाही दहा वाजता स्वयंपाकच करत असते तेव्हा आज लवकरच करते. चलो, मला शॉक बसलाय मी एवढं लवकर स्वयंपाक करते. शॉक बसून काय फायदा नाही, रियालिटी आहे. स्वयंपाक काय करते आज? पनीर पनीर बनवते, पनीर. अरे बापरे, कॅरी वेंटी नमस्कार. हा चक्क कॅरी मेंटी कॅरी मिनाटी सॉरी. शॉक मटन लवकर बनवा तर. ताई मुंबईत कुठे राहता? मीनाक्षी काळे, मुंबईत मी राहते अंधेरीला. तुम्ही कुठे राहता? अं, Gajanan very nice sweet. Gopal mutton बनवा तरी. अरे मटन नाही बनवत आमच्या घरचे कोणी खात नाही. गुड इव्हिनिंग. श्यामला मध्येच काय होतं? अरे श्याम चक्क कॅरी मिनाटी आले. हो कॅरी मिनाटी माहितीये बर का, एकदम सब बढिया. आम्हाला कॅरी मिनाटी माहितीये. आज लवकर स्वयंपाक केल्यामुळे रुटीन चेंज नाही होत का? रुटीन नाही चेंज होत. रुटीन काय चेंज व्हायचंय?
ज्यांना माझे रोज डेलीचे सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे. रुटीन काय चेंज होणार आहे. एक दिवस, एक दोन दिवस तुम्हाला असंच मी कधी पण स्वयंपाक करताना दिसेल. सकाळची, संध्याकाळची, दुपारची. मटन बनवा ना. अरे मटन आमच्या घरात कुणी खात नाही तरी मटन बनवा, मटन बनवा जबरदस्ती. भारी आहे. चिकन बनवून चिकन कधी कधीतरी बनवीन तेव्हा तुम्हाला मी नक्की सांगेल. आज लवकर जेवण आणि मग लवकर भूक लागली. अरे दादा, माझे वहिनी आणि वहिनी आणि भाऊ ते गावावरून येत आहेत. आता मी मराठीतच बोलते. तर हम्म ते गावावरून येत आहेत आणि मी माझा कामावरून यायचा टाइम आहे नऊ वाजता. त्याच्यानंतर मी जेवण बनवते आणि ते लोक आठ साडेआठ पर्यंत पोहोचेल. आठ साडेआठ पर्यंत पोहोचेल आणि मी नऊ वाजता येणार, मग ते जेवणार काय? त्याच्यासाठी मी हाफ डे घेऊन घरी आले आणि जेवण बनवते. काही फरक नाही पडणार आहे, जेवण आपण लेटच जेवणार आहे. कळलं? अब मेरा नाम शिवा नहीं अजय है. हा याच्या अंगात शिरला अजय देवगण. अजय देवगण शिरला याच्या अंगात. काय करायचं याचं? अं, संभाजीनगर वरून कोण आहे का? कोण आहे संभाजीनगर वरून? कोणी असेल तर सांगा प्लीज. क्रिशला क्रिशला सांगा कोण आहे संभाजीनगर वरून. माय फेवरेट ऍक्टर हा अजय देवगण. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझी मुलगी गावाला गेली होती, तर ती येते रिटर्न. कॅरी मिनाटी मेरा पहचान वाला नहीं है. एक्साइटेड मध्ये तुम्हाला सांगायच्या नादात मी विसरून जाईन की मला आहे ना मीठ पण टाकायचंय त्या वाटणामध्ये. आणि धन्यवाद, मी जेव्हा पण लाईव्ह येते तर तुमच्यासारखी एवढी चांगली लोक येतात. कस्तुरीचं पान तू.
तुझा फेवरेट ऍक्टर जरुरी थोडी की सगळ्यांचा फेवरेट पाहिजे. आणि तुम्ही लोक एवढे लोक माझ्यासोबत बोलताय पण लाईक एकच आहे. लवकर लवकर लाईक करा चला. अं, तू मीनाक्षी काळे मुंबईत राहता, कुठे राहता तुम्ही मुंबईला? लाईक करा. मुंबईत कुठे राहता तू सांग, मुंबईत कुठे राहतेस तू? ओके, कुठे राहतो मुंबईत? ताई माझी फ्रेंडला खूप मिस करू लागले, हकीकत नाही पाहिला ना. त्या एक काम कर, हकीकत नाही तो अजय देवगणचा सोनाली बेंद्रेचा कोणता तो त्याच्यामध्ये तो शाका नाव असतं त्याचं, ती मूवी कोणती? मानखुर्दला राहते. ओके, तो बघ तो हे बनतो त्याच्यामध्ये एज्युकेटेड असतो, मग सोनाली बेंद्रेला त्यांच्या घरचे नाही देत, मग तो प्लेन हायजॅक करतात की काहीतरी करतात बघ ती मूवी अजय देवगण. कोणती मूवी आहे ती सांगा मला. अनसिप असी अनसिप. हम्म किती घाणेरडं नाव. ती मूवी सांगा मला प्लीज, कोणती मूवी आहे ती? अं, अरे यार, हॅलो धीरज प्रसाद, ती मूवी कोणती आहे अजय देवगणची ज्याच्यामध्ये सोनाली बेंद्रे आहे, तिला हायजॅक करतात प्लेन? आणि काय यार, काय केलं मी, चुकी केली. आप हमारी दीदी, हाँ धन्यवाद. आप भी मेरे ब्रदर. हॅलो श्वेता वर्मा. आणि याच्यामध्ये काय झालं माहिती का? सुदर्शन रामदास कंटाळे हाय.
अथर्व तिवारी, तू भैया असणार ना, भैयांची जात अशीच उडणार.
काय सांगू देवा तुला पडलोय कहाणी.
कौर धरमप्रीत हॅलो. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मुन्ना कन्वर हाय. चला बाय बाय सगळ्यांना.